शांघाय सहकार्य संघटनेची स्थापना दहशतवाद फुटीरतावाद आणि कट्टरपंथी कारवायांचा सामना करण्यासाठी करण्यात आली होती या आपण कधीही विसरता कामा नये असं परराष्ट्र व्यवहार मंत्री डॉक्टर एस जयशंकर यांनी म्हटलं आहे ते आज मॉस्को इथं एस च्या बैठकीत बोलत होते गेल्या काही वर्षात हे तिन्ही समाजविघातक घटक अधिक शक्तिशाली झाले आहेत संपूर्ण जगात कोणत्याही प्रकारच्या दहशतवादाविरोधात तसंच दहशतवादी कारवायांच्या विरोधात शून्य सहिष्णुता असणं अभिप्रेत आहे त्यात कोणतीही तडजोड केली जाऊ शकत नाही असंही ते पुढे म्हणाले दोषय्द्वा दहशतवाद आणि दहशतवादी कारवायांचं कोणत्याही प्रकारे समर्थन केलं जाऊ शकत नाही तसंच त्याकडे दुर्लक्षही करता येणार नाही ना असं सांगत भारताला दहशतवादाविरोधात आपल्या लोकांचं संरक्षण करण्याचा पूर्ण अधिकार असून हे भारतानं दाखवून दिलंय असं जयशंकर म्हणाले यापुढेही भारत दहशतवादाविरोधात कारवाई करण्याचा आपला अधिकार वापरेल असंही त्यांनी या परिषदेत सांगितलं या परिषदेची संकल्पना व्यापार आर्थिक सांस्कृतिक आणि मानवी सहकार्य अशा सगळ्या पैलूंचा समावेश करणारी आहे सध्या जागतिक वित्तीय परिस्थिती अनिश्चित आणि चढ उतार असलेली आहे पुरवठा साखळी विस्कळीत झाली आहे अशावेळी पुरवठा साखळीत विविधता आणण्याची गरज आहे आणि त्यासाठी ही प्रक्रिया अधिक पारदर्शक आणि समान असण्याची गरज आहे असं जयशंकर म्हणाले दरम्यान एस जयशंकर यांनी आज मॉस्को इथं रशियाचे अध्यक्ष व्लादिमीर पुतीन यांची भेट घेतली भारत अमेरिका यांच्यातल्या संबंधात काही